पंढरपूरमध्ये स्थिरावलेल्या संत वामनभाऊ महाराज यांच्या पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना आमदार सुरेश धस यांच्या वतीने महापंगत देण्यात आली. आषाढी वारीनिमित्त पाटोदा तालुक्यातील गहिनीनाथ गड येथील संत वामनभाऊ महाराज यांचा पालखी सोहळा पंढरपूरमध्ये दाखल झाला आहे आणि याच पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना आमदार सुरेश धस यांनी स्वतः उपस्थित राहून महापंगत दिली. गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्याकडून या महापंगतीचं आयोजन करण्यात येत असून आमदार धस स्वतः वारकऱ्यांना महाप्रसादाचं वाटप करतात. दरवर्षी पंढरपूरला पायी चालत येणाऱ्या वारकऱ्यांची सेवा करायला मिळत असल्याने सुरेश धस यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
श्री क्षेत्र गहिनीनाथ गड वामन भाऊंच्या या गडाची विठ्ठल महाराजांच्या आदेशानुसार ही मागील वर्षापासून पंगत जी आहे ती माझ्या वाट्याला आलेला आहे आणि ही शेवटची पंगत आहे. आज संपूर्ण समाज जो आहे आतापर्यंत पायी दिंडीमध्ये येतो आणि काल सायंकाळी स्थिरावतो आणि आज दिवसभर जे आहे ते इथे येऊन चार घास या ठिकाणी प्रसादाचे घेऊन थोडासा आराम करून आजच जे आहे मुखदर्शन किंवा पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात लोक जमतात. हे आमचं नशीब आहे.